आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
मुर्डेश्वर पायदळ दिंडी पंढरपूर साठी मार्गस्थ. रिसोड तालुक्यातील रिठद येथील दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मुर्डेश्वर वारकरी पायदळ दिंडी रिठद ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर साठी दिनांक 26 जूनला सायंकाळी 6 वाजता मार्गस्थ होत असून यासाठी हरिभक्त परायण विठोबा बाभनाजी आरू, हरिभक्त परायण नारायण बोरकर, हरिभक्त परायण हरिभाऊ बोरकर त्यांनी पुढाकार घेऊन दिंडीमध्ये कोणताही खंड पडू दिला नाही. या दिंडीत विशेषतः तरुण मुलांचा व महिलांनी या दिंडीत सहभाग घेतला आहे. मुर्डेश्वर वारकरी पायदळ दिंडीत वारकऱ्यांच्या संख्येत दरवर्षी वाढ होताना दिसते. त्यामुळे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी आतुरलेले भक्त विठू माऊलीची भक्तिगीते व अभंग गात मार्गस्थ झाले आहेत. या वारकऱ्यांनी आपल्या शिदोरीची पाण्याची व्यवस्था सुद्धा सोबतच केलेली आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.